मध्ये त्रेपन्न टक्के मतदानाची नोंद झालेली आहे पाच वाजेपर्यंत. भंडाऱ्यात देखील ऊन बरंच होतं. भंडाऱ्यात किती टक्के मतदान झालेलं आहे याबद्दलचे काही तपशील आणि कशा पद्धतीने मतदारांचा आज प्रतिसाद बघायला मिळाला?
रेश्मा, साधारणतः या मतदारसंघामध्ये एकसष्ट टक्के मतदान पाच वाजेपर्यंत झाले अशी आपल्याला माहिती मिळालेली आहे. अधिकृत माहिती अजून यायची आहे, मात्र दिवसभर या मतदारसंघामध्ये उत्साह होता. मी अगदी भंडारामध्ये ज्या मतदान केंद्राच्या बाहेर इथं आहे तिथं शेवटच्या क्षणापर्यंत म्हणजे पाच वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत इथं मतदार येत होते आणि ज्या मतदारांनी तो सहा वाजेपर्यंत ते पोहोचले आहेत त्यांना मतदान करता येते. अजूनही काही मतदार आज मतदान करतायत. ही जी लोखंडी जाळी आहे ती शेवटी आता लावण्यात आलेली आहे आणि इकडची काय पद्धत असेल मला माहिती नाही, पण फरशीचा एक तुकडा घेतला आणि या जाळीवर वाजवण्यात आला. जणू काही घोषणा करण्यात आली की आता मतदान बंद करण्यात आलेलं आहे. पण दिवसभर इथं देखील उन्हाचा प्रचंड तडाखा होता, प्रचंड ऊन होतं, तरी देखील मतदारांचा उत्साह काही कमी होत नव्हता. असं वाटलं होतं की दुपारी एक दोन नंतर साधारणतः मतदानाची टक्केवारी कमी होईल, पण आता तरी एकसष्ट टक्के मतदान साधारणतः झालंय असं म्हटलं तरी आपण ॲव्हरेज जर काढला तर साधारणतः तासाला साडेसहा टक्के मतदान होतंय, त्याच्यामुळे जवळपास सदुसष्ट टक्क्यांच्या आसपास मतदान होईल अशी अपेक्षा आहे. ऊन असताना देखील अनेक मतदार आले होते आणि त्यांनी आपलं मतदानाचं कर्तव्य बजावलेलं होतं. त्यांचं म्हणणं होतं की ऊन जरी असेल, या उन्हाची आम्हाला सवय आहे, मतदान करणं आवश्यक आहे आणि म्हणून आम्ही इथं मतदान करायला आलो आहोत. विशेषतः ज्येष्ठ नागरिकांचा उत्साह असेल किंवा महिलांचा उत्साह असेल तो वाखाणण्याजोगा होता. अनेक ठिकाणी अनेक मतदान केंद्रावर पुरुषांपेक्षा महिला मतदारांची संख्या ही अधिक होती हे आपण सांगितलं पाहिजे. त्यांनी मोठ्या उत्साहात मतदान केलेलं आहे. दोन हजार चौदाला जेव्हा इथं निवडणूक झाली होती त्यावेळेस साडेबहात्तर टक्के इतकं मतदान झालं होतं. गेल्या वर्षी दोन हजार अठरा अठरामध्ये दहा महिन्यांपूर्वी जेव्हा पोटनिवडणूक झाली त्यावेळेस जवळपास साडे त्रेपन्न टक्के इतकं मतदान झालं आहे. त्याच्यामुळे दोन हजार चौदाला जितकं मतदान झालं त्याच्यापेक्षा कमी मतदान होईल अपेक्षा आहे, पण पोटनिवडणुकीत जेवढं मतदान झालं त्याच्यापेक्षा जास्त मतदान होईल अशी अपेक्षा आहे आणि साधारणतः पासष्ट ते अडुसष्ट दरम्यान ही मतदानाची टक्केवारी राहील अशी अपेक्षा आहे.